700 नक्षलवाद्यांना 10,000 पोलिसांनी घेरले, 7 नक्षलवादी ठार. Wainganga News Live Network, Maharashtra. Gadchiroli जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यातील पातागुडम सीमेपासून 40 किलोमीटर छत्तीसगड तेलंगणाच्या सीमेवरील जंगलात गेल्या 36 तासांपासून सुरू असलेल्या मोठ्या चकमकीत 7 पेक्षा अधिक नक्षलवादी ठार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्याच्या करेगुट्टा जंगल भागात मोठी नक्षलविरोधी कारवाई सुरू आहे. देशातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या नक्षलविरोधी कारवाई मानली जात आहे. यात छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्रातील 10,000 सुरक्षा जवानांचा सहभाग आहे. त्यांनी बिजापूर जिल्ह्यातील करेगुट्टा जंगल भागात सुमारे 1000 नक्षलवाद्यांना घेरले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी तेलंगणा राज्यातील नक्षलवाद्यांनी काढलेल्या पत्रकात करेगुट्टा टेकडी परिसरात स्फोटके पुरून ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे या परिसरात नागरिकांनी येऊ नये असे आवाहन केले होते. मोस्ट वॉन्टेड कमांडर हिडमा आणि बटालियन प्रमुख देवा यांच्यासह प्रमुख नक्षलवादी नेत्यांच्या हालचालीबद्दल गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली. जिल्हा राखीव रक्षक दल, बस्तर फायटर्स, विशेष टास्क फोर्स, राज्य पोलिसांच्या सर्व तुकड्या, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि त्यांच्या commando battalion for resolute action यांच्यासह विविध तुकड्यांतील सुरक्षा कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले आहे. नक्षलवाद्यांच्या पलायनाचे सर्व मार्ग बंद करण्यासाठी सुरक्षा दलांनी संवेदनशील छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील करेंगुट्टा भागाला घेरले आहे. घनदाट जंगल आणि टेकड्यांनी वेढलेला हा परिसर नक्षलवाद्यांच्या बटालियन क्रमांक 1चा अड्डा मानला जातो. काही दिवसांपूर्वी नक्षलवाद्यांनी एक प्रसिद्धी पत्रक जारी केले होते. त्यातून त्यांनी ग्रामस्थांना डोंगरात प्रवेश न करण्याचा इशारा दिला होता.